जनतेने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 10 वर्षात जो विकास या देशामध्ये केला त्या विकासावर विश्वास ठेवून आप्पांना मतदान केलं आणि घासून होईल घासून होईल असं म्हणताना आप्पा 2 लाख मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
आत्मविश्वास होता की बारणे साहेब तिसऱ्यांदा हे maval लोकसभा मतदारसंघामधून पुन्हा जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील आणि ती हॅट्रिक मारलेली आहे त्यांनी. आणि
देशाच्या 18व्या लोकसभेसाठी निवडणूक पार पडून त्याचे निकाल आज दिनांक 4 जून रोजी घोषित करण्यात आले. maval लोकसभा मतदारसंघ हा राज्यात चर्चेचा मतदारसंघ होता. मात्र प्रत्यक्ष निकालावेळी सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होताच महायुतीचे उमेदवार shrirang barne यांनी घेतलेली आघाडी ही शेवटपर्यंत तशीच राहिली. त्यामुळे shrirang barne हे तब्बल 96,615 मताधिक्याने निवडून आले आहेत. बारणे यांच्या विजयाचा सर्वत्र जल्लोष केला जात आहे. तेव्हा नेरळ येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत मोठा आनंद साजरा केला. नेरळ येथे शिवसेना शिंदे गट व भाजपच्या वतीने विजयी मिरवणूक काढत ढोल ताशा फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत हा जल्लोष साजरा करण्यात आला.
18व्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे. या निकालामध्ये ज्याच्याकडे लक्ष होतं अशा बहुचर्चित अशा maval मतदारसंघामध्ये shrirang appa barne हे निवडून आलेले आहेत. महायुतीकडून आप्पा बारणे यांचा निकाल जो लागले आहे त्या निकालाबद्दल आज जल्लोष करण्यात येत आहे. यासाठी आपल्याकडे नेरळमध्ये देखील आज जल्लोष होतोय. तर नेरळच्या इथे महायुतीचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की नक्की कशा प्रकारे हा जल्लोष आहे आणि काय त्यांच्या भावना आहेत. आपल्याकडे इथे अंकुश दादा दाबणे आहेत, शिवसेनेचे तालुका सचिव, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, काय सांगाल, काय परिस्थिती, काय एकंदर कार्यकर्त्यांच्या भावना आहेत?
कार्यकर्त्यामध्ये जल्लोषाचं वातावरण होतं इलेक्शनमध्ये आणि ही निवडणूक ही कार्यकर्त्यांनी डोक्यावर घेतली होती. अशा प्रकारच्या वल्गना केल्या जात होत्या की बारणे साहेब हे निवडणुकीमध्ये जिंकणार नाही, पण आम्हाला आत्मविश्वास होता की बारणे साहेब तिसऱ्यांदा हे maval लोकसभा मतदारसंघामधून पुन्हा जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील आणि ती हॅट्रिक मारलेली आहे त्यांनी. आणि त्या पद्धतीने सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि या मतदारसंघातील जनतेने भरघोस मतदान केलं. त्याबद्दल प्रथमतः मी आमच्या मतदारसंघातील सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त प्रचार उन्हातान्हात जी मे महिन्याची हीट होती अशा उन्हात प्रचाराचा दौरा प्रत्येक घर टू घर केला. अशा असंख्य कार्यकर्त्यांनी ही निवडणूक जिंकण्यासाठी खूप मेहनत घेतली, त्या कार्यकर्त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि maval मतदारसंघाचे खासदार shrirang appa barne हे या मंत्री होतील. या लोकसभेमध्ये दिल्लीवर आम्ही पाठवलेले आहेत, पण त्यांना मंत्रिपद मिळेल. परंतु या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी कार्यकर्ता कसा असावा, कार्यकर्ता घडवण्याची ताकद ही महेंद्रदादा थोरवेंच्यामध्ये आहे. आणि पुढच्या वेळेस जी विधानसभेची निवडणूक येईल त्यामध्ये 100% 40-40 नंबर 1 जास्तीत जास्त मताधिक्य संख्येने विधानसभेवर जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मी त्यांना देखील या मतदारसंघाच्या वतीनं शुभेच्छा देतो.
आत्ताच सार्वत्रिक निवडणुका ज्या लोकसभेच्या झाल्या त्याच्यामध्ये प्रचंड असा विजय युतीचा झालेला आहे आणि युतीमध्ये या maval लोकसभेचे उमेदवार श्री आप्पा बारणे यांना जनतेने प्रचंड मतांनी निवडून दिलेला आहे आणि त्यांना लोकसभेवर पाठवले आहे. तसंच त्यांच्यासोबत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीजी यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक करून त्यांना पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी लोक जनतेने त्यांना जो दिलेला पाठिंबा आहे त्याचाही आम्हाला सगळ्यांना आनंद होत आहे. तसंच या नेरळकरांनी जो आमच्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्याच्यासाठी नेरळकरांचे खूप खूप आभार आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.
खरं तर ही निवडणूक अत्यंत चुरशीची निवडणूक झाली होती. विरोधी पक्षाकडून अनेक अपप्रचार केले जात होते, जशा प्रकारे संविधान बदललं जाईल किंवा असे अनेक अपप्रचार केले जात होते. पण या देशाच्या जनतेने, या मावळच्या लोकसभेत राहणाऱ्या जनतेने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 10 वर्षात जो विकास या देशामध्ये केला त्या विकासावर विश्वास ठेवून आप्पांना मतदान केलं आणि घासून होईल घासून होईल असं म्हणताना आप्पा 2 लाख मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप आणि RPI अशा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या दिवशी जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आज आपल्या सगळ्यांना मिळालंय असं आम्ही मानतो. यापुढे येणाऱ्या काळात महायुती या राज्यावर आणि या देशामध्ये निश्चितपणे चांगल्या पद्धतीने वाटचाल करेल अशी आशा या निमित्ताने व्यक्त करतो. सर्व मेहनत घेतलेल्या कार्यकर्त्यांचं आणि देशाच्या पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींवर विश्वास ठेवून, त्यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून, त्यांनी केलेल्या वचनांवर विश्वास ठेवून या देशाच्या जनतेने जे त्यांना मतदान केलंय या मतदारांचे सुद्धा मनपूर्वक आभार या निमित्ताने व्यक्त करतो.